हा तो दिवस ज्या दिवशी माझ्या मिस्टरांचा accident झाला होता, 8 जुलै दुपारी 2:30 वाजता. तेव्हा ते सेकंड शिफ्टला कामाला निघाले होते. तिथून तिकडचे कार्यकर्ते किरण नाकते साहेब शिवसेनेचे आणि बाकीच्या लोकांनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट केलं. त्यानंतर आम्ही तिथून त्यांना कामगार हॉस्पिटलला हलवलं. कामगार हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट होत नव्हती म्हणून 16 दिवसानंतर आम्ही त्यांना तिथून अपेक्स हॉस्पिटलला हलवलं आणि त्यानंतर अपेक्स हॉस्पिटलमध्ये 26 जुलैला त्यांचं ऑपरेशन झालं. तर फार टेन्शन होतं, फार क्रिटिकल त्यांची कंडिशन होती, कारण त्यांना जागेवरून बिलकुल हलता येत नव्हतं. 26 तारखेला जेव्हा त्यांचं ऑपरेशन झालं त्यानंतर आम्ही थोडेसे रिलॅक्स झालो, कारण कसं काही मुवमेंट त्यांच्या काही दिवसानंतर चालू होतील हे फक्त अपेक्षा आम्हाला होती. कारण ते अक्षरशः 20 दिवस कंटिन्यू जागेवर होते. सुईसारखं त्यांना इकडचं तिकडे बिलकुल हलताही येत नव्हतं, एवढा त्रास होत होता. कारण डॉक्टरांनी सांगितलं होतं की उजव्या साईडचा जो पाय होता तो पूर्ण फ्रॅक्चर झालेला होता आणि तिकडचं ते हाड पूर्ण क्रॅक आहे आणि वाटीलाही खूप इजा झालेली आहे. म्हणजे वाटी पण क्रॅक आहे, तर तिलाही रिपेअर करावं लागेल. सो डॉक्टरांनी 26 तारखेला जे अपेक्स हॉस्पिटलमध्ये गौरव डॉक्टर आहेत ऑर्थोपेडिक, त्यांनी ऑपरेशन केलं आणि खूप छान पद्धतीने त्यांनी आम्हाला सजेशन्स दिले, गाईडही केलं. आणि त्यानंतर आम्ही काहीतरी काल 16 तारखेला त्यांचे टाके काढण्यासाठी माणूस बोलवला, म्हणजे हॉस्पिटलमधून माणूस बोलवला, कॉल केला मी. कारण कसं आहे, माझ्या मिस्टरांना मी घेऊन जाऊ शकत नाही, कारण पाय इकडचं तिकडे जास्त हलला नाही पाहिजे, कारण पायामध्ये इम्प्लांट केलेला आहे, प्लेट्स घातलेले आहे. आणि जराही, कारण रिक्षातून जाणार तर तुम्हाला माहितीच आहे की दगदग होणार, रिक्षा धडधडते, पायाला म्हणजे अजिबातच काही झालं नाही पाहिजे. पाय अजूनही त्यांना जमिनीवर ठेवण्यासाठी परमिशन नाही आहे. एक सव्वा महिना तरी त्यांना सांगितलं की पाय हा जमिनीवर ठेवायचा नाही. सो म्हटलं मी घेऊन जाऊ शकत नाही आहे. सो मग सकाळचाच तिकडं हॉस्पिटलला कॉल केला आणि डॉक्टरांनी माणूस घरी पाठवला. आणि ड्रेसिंगला पण हेच आले होते 2-3 वेळा, I think ते, हां 3 वेळा ते ड्रेसिंगही करून गेले. कारण मी घेऊन जाऊ शकत नाही, कारण आमच्या घराच्या पुढे ही कट्टा आहे आणि त्या कट्ट्यावरून बाहेर निघणं, इझिली रिक्षातून जाणं हे शक्य होत नाही. जेव्हा ते स्वतःच्या पायावर मुवमेंट करतील तेव्हाच मी त्यांना घेऊन जाऊ शकते. तर डॉक्टरांनी आम्हाला हे खूप छान पद्धत म्हणजे खूप छान त्यांनी आम्हाला सोय करून दिली की माणूस आम्हाला घरी पाठवला. सो खूप खूप थँकफुल आहे मी त्या गौरव डॉक्टरांची. आणि त्यांनी खूप छान पद्धतीने गायडन्स केलं की काही काळजी करण्याचं कारण नाही आहे, पुढे जाऊन तो नॉर्मली चालू शकतो, कारण थोडे ह्या सगळ्या गोष्टींना 6 महिने तर लागतील. आणि बहुधा सगळेजण मला विचारत होते, आता प्रत्येकाला कॉल करून बोलणं शक्य होत नाही, कारण मेंटली मी सुद्धा डिस्टर्ब होते. त्यामुळे म्हटलं आता पूर्ण एक असा एक अपडेट म्हणून व्हिडिओ बनवावा. तर काही नाही, आता ते थोडे ओके आहेत. हां, स्वतःची त्यांची अजूनही मुवमेंट नाही आहे, कारण एका जागेवरच आहेत ते. आता मला वाटते 8 जुलैपासून, आज 17 तारीख आहे, तर ते क्लिअरली 1.5 महिना झाला एका जागेवर आहेत. त्यांना स्वतः काही जास्त मुवमेंट करता येत नाही. पाय अजूनही त्यांचा खूप दुखतोय गुडघ्यात, कारण कसं आहे ते गुडघ्याची त्यांची जी सर्जरी गुडघ्याचीही झालेली आहे, कारण गुडघ्यालाही त्यांच्या मार लागला होता. म्हणे 2 हाडांच्यामध्ये वाटी गेली होती, तर तीही खूप खराब झाली होती म्हणे, आम्ही तीही रिपेअर केली आणि खूप प्रॉब्लेम झाला त्यांच्या पायामध्ये, म्हणजे हाडांचा चुरा झाला ह्या प्रकारे डॉक्टर बोलत होते, जसं आपल्याला समजेल या भाषेत. मीही CT स्कॅनचे रिपोर्ट्स बघितले, अक्षरशः त्यामध्येही क्लिअर दिसत होतं की किती क्रॅक आहे तो. अक्षरशः म्हणजे आपली करंगळी जरी मोडली तरी आपल्याला किती त्रास होतो. आणि माझ्या मिस्टरांचा तर पूर्ण पायच फ्रॅक्चर झाला होता. त्यांनी कसं कसं हँडल केले हे त्यांनाच माहिती. अक्षरशः खूप रडायचे, कारण सुईसारखा जरी थोडा जरी पाय हलला इकडे तिकडे तर त्यांना खूप त्रास व्हायचा, खूप दुखायचं आणि खूप रडायचे, म्हणजे दुखतंय सहन होत नाही. तुम्हाला माहितीच आहे की पुरुष हे रडत नाहीत कधीच, पण जेव्हा जास्त वेदना होतात, त्या असह्य होतात, तेव्हा अक्षरशः माणसाला रडू येतं आणि त्यांनाही खूप रडू आलेलं. ऑपरेशनच्या दिवशी जेव्हा ॲनिस्थेशिया उतरलं, ॲनिस्थेशिया उतरल्यानंतर त्यांना जेव्हा जाणवायला लागलं ना, तेव्हा ते सगळं असह्य झालं होतं. 4-8 दिवस तरी ते खूप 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 दुखत होतं, खूप रडत होते. पण हळूहळू हळूहळू पेन कमी झालं, पण अजूनही गुडघ्यामध्ये खूप पेन आहे. जिथे इम्प्लांट केले प्लेट, म्हणजे वाटीच्या खाली, त्या प्लेटचा एवढा त्रास होत नाही, म्हणजे नॉर्मली आहे, जाणवत नाही, पण त्रास आहे. पण जो त्रास गुडघ्याचा आहे तो अजूनही त्यांना जाणवतो. सो होपफुली ते लवकर बरे होतील ह्याच आता आशेवर मी आहे, कारण लवकरात लवकर बरे झाले तर त्यांचा जो मेंटल स्ट्रेस आहे तोही खूप कमी होईल. आणि स्वतःला खुश ठेवण्यासाठी आम्ही पुन्हा आमचे कॉमेडी व्हिडिओज स्टार्ट केले, कारण कसं आहे, जर आपण फक्त आजारपण घेऊन बसलो तर लक्ष तिकडेच जातं. त्यामुळे व्हिडिओ जेव्हा स्टार्ट केले तेव्हा कसं हसून, नाही असं करायचं ते तसं कर, मग त्यामध्ये वेळ जातो आहे आणि माइंडही डिस्ट्रॅक्ट होतं आहे, ते खूप बरं झालं. त्यामुळे आम्ही म्हटलं की व्हिडिओ आपण पुन्हा स्टार्ट करूया. जास्त निराश राहायचं नाही, टेन्शनमध्ये राहायचं नाही, गोष्टी होतात त्या होऊन गेल्या, आता सगळं चांगलं झालेलं आहे. ऑपरेशन झालं म्हणजे आता आपण रिकव्हरी मोडमध्ये आहोत, तर ठीक आहे. आणि आता त्यांनाच कसं जाग्यावरून हलता येत नाही, त्यामुळे माझ्या मुलीही सपोर्ट करतात खूप. आरसा, कंगवा, पावडर ह्या सगळ्या गोष्टी जागच्या जागेवर आणून देतात. शर्ट वगैरे सगळं ते जागच्या जागेवरच आणून देतात. तो आहे तरीही ते प्रयत्न करतात. आणि पायाने त्रास होतो तरीही व्हिडिओ बनवतो, कारण का आपला मेंटल स्ट्रेस कमी होतो आहे. थोडंसं आनंदी राहण्याची जी आहे वेळ तीच खूप इम्पॉर्टंट असते आणि ते आनंदी राहिल्यामुळे म्हणतात माणूस लवकर रिकवर होतो. तर ठीक आहे, जातोय दुःखातून पण पुन्हा उभं राहण्याचा प्रयत्न करतोय बस. आणि सगळेजण विचारत होते की कसं आहे कसं आहे कसं आहे, तर ही आहे अपडेट. आता ते बरे आहेत, ठीक आहेत. हां, फायनान्शियली प्रॉब्लेम स्टार्ट आहे, कारण 3 महिने त्यांना घरी राहायचं आहे. सो तेही काही कसं तरी हँडल करतोय.
देवाच्या कृपेने एवढ्या मोठ्या संकटातून आपण बाहेर आलो आहे, तर ह्यातूनही बाहेर पडू, नक्कीच पडू. कारण कसं असतं, वेळ असते, वेळेला निभावणं, वेळेवर टिकून राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता अशा वेळेस मीही डगमगून गेले असते तर नसतं चाललं. माझे मिस्टर तर बिलकुल डगमगले नाही. ते म्हणतात काही नाही होईल, फक्त हे जो त्रास आहे, हे जो दुखतं आहे ना, हे फक्त कमी झालं पाहिजे, बाकी काही टेन्शन नाही. मी पुन्हा नव्याने उभा राहीन आणि पुन्हा कामाला जाईन आणि पुन्हा आपले जे बाकीच्या गोष्टी आहेत त्या आपण स्टार्ट करू. तर अशा प्रकारे होतं आमचा आत्तापर्यंतचा अपडेट. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच आम्हाला सांगा. लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.